फार पहिल्या काळामध्ये मोबाईलचा जो वापर आहे हा फक्त फोन लावण्यासाठी होत होता किंवा एकमेकाला संपर्क करण्यासाठी इमर्जन्सी एस एम एस चॅटिंगसाठी मोबाईलचा वापर होत होता. पण जसा जसा काळ पुढे गेला तसं तसं वर्षानुवर्ष मोबाईलमध्ये अपडेट येत गेले. स्मार्टफोन ज्या वेळेपासून लोकांच्या हातामध्ये आलेला आहे त्याच्यानंतर इतकी मोठी कम्युनिकेशनची जी गॅप आहे ही भरून निघालेली आहे. क्षणामध्ये एखाद्या व्यक्तीला आपण संपर्क करू शकतो. त्याचबरोबर मोबाईलचा वापर आजकाल अनेक गोष्टींसाठी होत आहे. जसं की इंस्टाग्राम, फेसबुक याच्यासारखे जे सोशल मीडियाचे ॲप आहेत त्याच्यावरती देखील आजकालची जी तरुणाई आहे ही संपूर्णपणे त्यांचा जो वेळ आहे या इंस्टाग्राम किंवा फेसबुक, यूट्यूब अशासारख्या जे सोशल मीडिया ॲप्स आहेत त्यांच्या माध्यमातून आपला वेळ घालवत असतात, मनो मनोरंजन करून घेत असतात. हे सगळं करता करता काय होतं आहे, ज्यावेळेला आपण एखाद्या सोशल मीडियाच्या ॲपवरती येतो त्यावेळेला आपल्यासारखे अनेक मित्र जोडण्यासाठी आपल्याला एक संधी मिळत असते आणि मग त्याच्यातूनच अनोळखी लोकांची सुद्धा आपल्याशी ओळख होऊ शकते. आणि मग जर का अनोळखी व्यक्तीशी जर का आपली ओळख झाली, जो आपल्या नात्यागोत्याचा नाही आहे किंवा आपल्याशी त्याचा आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारे संबंध आलेला नाही, अशा व्यक्तीच्या वरती जर का आपण विश्वास ठेवला तर मात्र अत्यंत भयानक घटना आपल्या बाबतीत घडू शकते. अनेक उदाहरणं आपण आपल्या अवतीभोवती बघत आलेलो आहे. अशीच एक घटना घडलेली आहे नागपूरमध्ये. अत्यंत भयानक घटना आहे, कारण ही जी विद्यार्थिनी आहे ही विद्यार्थिनी फक्त सतरा वर्षाची आहे आणि बारावी इयत्तेमध्ये ही शिकणारी विद्यार्थिनी आहे. तिच्या बाबतीमध्ये असं काही घडलं आहे की अत्यंत भयानक आहे. ती तरुणी एका वीस वर्षाच्या तरुणाच्या प्रेमामध्ये पडलेली आहे आणि हा जो तरुण आहे हा तरुण ट्रक ड्रायव्हर आहे. आणि आजकाल जर का तुम्ही बघायला गेलात तर एखाद्याचं प्रोफाईल असेल, सोशल मीडिया ॲप्सवरची जी प्रोफाईल असतात ही प्रोफाईल्स जर का तुम्ही बघायला गेलात तर ही प्रोफाईल तुम्हाला चांगलीच दिस दिसत असतात, दिमागदार दिस दिसत असतात. कारण तुम्ही ज्या प्रकारचे फोटो एडिट करून प्रोफाईलवर सेट करता त्या प्रकारे तो फोटो दुसऱ्याला दिसत दिसत असतो आणि समोरच्या व्यक्तीला हे वाटत असतं की आपल्यासमोर येणारी व्यक्ती ही अत्यंत रुबाबदार आहे, कोणत्या तरी चांगल्या पदावरती आहे, चांगला मिळवणारा कमवता आहे. पण जर का ह्या सगळ्या गोष्टी ज्या आभासी आहेत त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवलात तर मात्र एक ना एक दिवस आपल्याला वाईट दिवस बघावे लागणार असतात. आता ही जी तरुणी आहे ही तरुणी त्या व्यक्तीच्या प्रेमात पडल्यानंतर, या तरुणाच्या प्रेमात पडल्यानंतर मग त्यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. आणि मग नुसत्या भेटीगाठी कशा काय होणार, कारण जो तरुण आहे हा वीस वर्षाचा आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा तरुण आहे. त्याचबरोबर ट्रक चालकसारखा हा व्यवसाय करणारा तरुण आहे. आता सगळ्याच ट्रक चालकांच्या बाबतीमध्ये हे बोलणं बरोबर ठरणार नाही, पण बऱ्याच वेळेला असे जे तरुण असतात हे वाईट संगतीमध्ये पडलेले असतात. अशाच प्रकारचा हा तरुण होता आणि ही जी तरुणी आहे सतरा वर्षाची, जी बारावी इयत्तेमध्ये शिकते, ती जेव्हा त्याच्या ताब्यामध्ये आली किंवा त्याच्या प्रेमामध्ये पडली त्यावेळेला मग एकमेकांमध्ये जे चॅटिंग सुरू होतं किंवा भेटीगाठी सुरू होत्या याचा परिणाम म्हणून दहा जुलै या दिवशी या तरुणाने तिच्यावरती बलात्कार केलेला होता. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा ती तरुणी आपल्या घरी गेलेली होती. घरी गेल्यानंतर तिच्या बाबतीत जे झालेलं आहे ते त्यांनी तिच्या आईवडिलांना सांगितलं आहे. त्याच्यामुळे मग घरच्यांनी पोलिसांमध्ये त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि हा व्यक्ती, हा तरुण जो ट्रक ड्रायव्हर असल्यामुळे मग पोलिसांनी त्याच्या बाबतीत तपास सुरू केला, त्याचा पाठलाग सुरू केला आहे. त्यावेळेला हा तरुण मध्य प्रदेशमधला धार जिल्ह्यामध्ये पिथमपूर या भागामध्ये त्याला अटक केलेली आहे आणि त्याला नागपूरमध्ये घेऊन आले आहेत. वीस ऑगस्ट रोजी त्याला अटक केल्यानंतर मग त्याची रवानगी कोठडीत केलेली आहे आणि त्याला न्यायालयीन चौकशीसाठी किंवा न्यायालयासमोर हजर करत असताना तीन सप्टेंबर या दिवशी तो पुन्हा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पोलिसांपासून तो पसार झाला आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा पोलिसांनी त्याचा पाठलाग सुरू केला आणि चाळीसगाव या परिसरातून त्याला अटक केलेली आहे. आता ही जी संपूर्ण कथानक आहे किंवा संपूर्ण सत्यघटना आहे त्याच्यामध्ये पोलिसांचा पाठलाग आहे, थरार आहे, बलात्कारासारखा गंभीर गुन्हा देखील आहे. पण या सगळ्याच्या मुळाशी जर जाऊन बघितलं तर मग ही सोशल मीडियावरची जी ॲप्स असतील किंवा ॲप्स वापरण्याला कुठल्याही प्रकारे विरोध नसावा किंवा आपण असं म्हणू शकत नाही की तुम्ही आता या सगळ्यापासून दूर राहा, कारण आजचा जो आजचा जो काळ आहे, आजचं जग आहे, हे जग सोशल मीडियाचं जग आहे. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण सोशल मीडियावरती यावं, आपण सोशल मीडियावरती येऊन या सगळ्या गोष्टी आपण ॲक्टिव्हिटी करावं, लोकांसमोर आपल्याला प्रेझेंट करावं. या सगळ्यामध्ये कुठलीही आपली चूक नसते. आणि आजकाल तर अनेक जे लोकल स्टार्स आहेत हे देखील सोशल मीडियावरती आपापलं जे टॅलेंट आहेत हे दाखवून स्वतःला सिद्ध करत आहेत. त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या ॲपच्या वापरावरती कोणत्याही प्रकारे बंदी जरी नसली तरी मात्र आपण ज्या व्यक्तीला आपली ओळख करून देतोय, त्याचबरोबर ज्या व्यक्तीच्या बाबतीत आपण आपलं प्रेम व्यक्त करतोय त्या व्यक्तीचा पूर्णपणे आपण चौकशी केली पाहिजे किंवा या बाबतीमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती असली पाहिजे. जर का आपण ही माहिती ठेवली नाही, जर का आंधळेपणाने समोरच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला तर मात्र समोरची जी व्यक्ती आहे ती तुमचा गैरफायदा घेऊ शकते. आणि या बा मुलीच्या बाबतीमध्ये हेच झालंय. जर का या मुलीने त्या तरुणावरती विश्वास ठेवला नसता किंवा त्या तरुणाला वेळ दिला नसता, त्याच्यासोबत कुठल्याही प्रकारे बाहेर गेली नसती किंवा स्वतःच्या अभ्यासावरती फोकस केला असता, आपल्या घरच्यांवरती विश्वास ठेवून त्याने या सगळ्या गोष्टीची जर का माहिती दिली असती तर मात्र आज तिची इज्जत वाचण्यापासून राहिली असती. तुम्हाला काय वाटतंय किंवा आपल्या अवतीभोवती अशा गोष्टी दिसतात का, आढळून येतात का? आजची जी सतरा अठरा वीस वर्षाची मुलं आहेत ती त्यांचा जो वेळ आहे हा वेळ सोशल मीडियावरती जास्तीत जास्त घालवतात का, किंवा आपल्या घरामध्ये देखील काही अशी उदाहरणं आहेत का, आणि हे सगळं करण्यापासून त्यांना तुम्ही कसं थांबवता की नाही थांबवत याच्या बाबतीमध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये. काळजी घ्या. धन्यवाद.